एक धक्कादायक घटना समोर येत आहे. आपण आता बदलापूर पश्चिम शनीनगर या परिसरामध्ये आहोत आणि शनीनगरचा जो पूल आहे त्याच पुलाजवळ एक धक्कादायक घटना घडलेली आहे. याच इथे जो जुना पूल आहे आणि तात्पुरता या ठिकाणी एक नवीन पूल बांधण्यात आला आहे आणि हा आहे आपला दुसरा लोखंडी पूल. तर याच ठिकाणी जे आहे खाली गाळ आहे, तर त्या ठिकाणी एक अज्ञात इसाम जो आहे तो दुर्दैवी त्याचा मृत्यू झालेला त्या ठिकाणी पोलिसांना माहिती मिळाली आणि पोलीस जे आहेत या ठिकाणी आता घटनास्थळी आलेले आहेत. संपूर्ण माहिती घेण्याचा तपास त्यांचा सुरू आहे की नेमकं काय घडलं. आपण बघत असाल पोलीस प्रशासन जे आहे या ठिकाणी येऊन माहिती घेत आहेत की नेमकं तो इसाम कोण होता आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू कसा झाला. तर यावेळेस अनेक अशी कारणं जी आहेत समोर येत आहेत. त्यामधलं सर्वात पहिलं जे कारण आहे ते असं सांगितलं जात आहे की शॉक लागून जे आहे त्या इसामाचा मृत्यू या ठिकाणी झाला. इसाम आपण यासाठी बोलतोय कारण तो जो व्यक्ती होता तो कोण आहे याची त्याची ओळख अद्यापही पटलेली नाहीये. चेहऱ्याला वगैरे काही मार लागला नाही, परंतु तरी सुद्धा आजूबाजूचे जे नागरिक आहेत ते त्या व्यक्तीला ओळखत नाहीत, त्यामुळे तो व्यक्तीची ओळख जी आहे ती पटत नाही की नेमका कोण होता ते. याच ठिकाणी हा जो पूल आहे त्याच ठिकाणी ते झालं. आता पुन्हा एक खूप सारे प्रश्न येत आहेत की तो जो व्यक्ती होता त्या ठिकाणी काय करत होता. ज्या वेळेला पोलीस प्रशासनाकडनं आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं आहे की याच ठिकाणी जे आहे आज काम कुठलंही चालू नव्हतं. मग काम चालू नव्हतं तर असं देखील होऊ शकतो की तो व्यक्ती जो आहे तो कुठलाही या ठिकाणी पुलाचं काम देखील चालू आहे आणि पुलाचं जर काम चालू असतं तर त्याचपैकी कोणीतरी कामगार तो असू शकला असता, परंतु आज पुलाचं कामही चालू नाहीये, मग तो कामगारही नाही. मग तो कामगार जर नसेल तर तो त्या ठिकाणी काय करत होता, तर ते देखील बघणं गरजेचं ठरतंय. त्याचबरोबर तिथून देखील एक पायवाट आहे, पण त्या पायवाटपेक्षा याच इथे एक पर्यायी म्हणून लोखंडी पूल जो आहे तो बांधण्यात आलेला आहे. मग इथून जर रस्ता होता तर तो व्यक्ती त्या ठिकाणावरून काय करत होता ते देखील बघितलं जात आहे. अद्यापही कारण नेमकं स्पष्ट होत नाहीये आणि कुठेही काही अंगावर जखम नसल्यामुळे असं सांगितलं जात आहे की त्याच ठिकाणी एक मोटर आहे आणि होऊ शकतं तिचा शॉक लागून जे आहे त्या व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू हा त्या ठिकाणी झालेला असेल. आता पोस्टमॉर्टमसाठी जे आहे त्यांचा मृतदेह हा घेऊन गेलेले आहे आणि त्यानंतर जर काही महत्त्वाची माहिती मिळाली तर आम्ही ती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा जो आहे प्रयत्न करणार आहोत. याच ठिकाणी शनीनगरच्या पुलाच्याच जवळ जो आहे हा अपघात, हा जो दुर्दैवी मृत्यू जो आहे तो घडलेला आहे. ही धक्कादायक घटना घडलेली आहे, परंतु कारण स्पष्ट माहिती तुम्हाला काही
नाही, मी पडलेला बघितला फक्त आम्ही.
पडलेलं बघितलं तुम्ही त्यांना?
हा बस.
काय तुम्ही कुठे होतात तेव्हा, काय झालं काही
नाही, ते तसं नाही माहिती, आता माहित पडलं मला.
आता माहिती पडलं का? तुम्ही राहायला कुठे आहेत?
हम्म. इथंच श्रीनगरला.
कोण होता काही वयस्कर होता काय काही?
नाही, काही माहिती नाही.
हा, पाणी पाण्यामध्ये तोंड होतं त्याचं.
पाण्यात तोंड होतं.
क- करंट लागला, करंट बिरंट लागला असेल.
काम करणार होता का? काम करणार काम करणार होता का?
असं कधी म्हणजे अंगावर कपडे वगैरे कुठले कामगाराचे होते काही असं माहिती पडलं का?
काय माहिती.
कधी बघितलेलं त्याला इकडे?
हम्म. नाही,
काम आज काम चालू होतं?
काय माहिती नाही बेटा.
माहित नाही ना.
हम्म, हम्म. हम्म.
हा, एकटेच होते, एकच होतं ना ते?
काय माहिती नाही बेटा,
कोणी दिली पोलिसांना माहिती? काय माहिती पडलं तुम्हाला?
माहिती नाही मला.
नाही ना.
हम्म.
तर या ठिकाणी काही तरुण आहेत, त्यांना विचारूया आपण जर त्यांना माहिती असेल तर. तर स्थानिक जे आहेत ते स्थानिकांकडनं काही माहिती मिळत नाही की नेमकं काय घडलं या ठिकाणी आणि त्या व्यक्तीलाही कोणी ओळखत नाहीये की तो इसम नेमका होता कोण असं. परंतु आता पोस्टमॉर्टमसाठी नेलेला आहे आणि बदलापूर पश्चिमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोरजी शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार लवकरच जे आहे याचा तपास सुरू होणार आहे आणि नेमकी जी असेल ती माहिती जी आहे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. पुन्हा एकदा आपण जर बघत असाल तर त्याच ठिकाणी ती येथे घटना घडलेली आहे. बघत रहा आपले बदलापूर. आपण एक फोटो आपल्याकडे आलेला आहे, आपण तो फोटो जो आहे तो बघणार आहोत आता. त्या ठिकाणी आपण जर बघत असाल तर इथेच जे आहे तो व्यक्ती जो आहे आपल्याला पडलेला बघायला मिळतो. पोलीस प्रशासन जे आहे त्यांना इथून काढतं. धन्यवाद, भेटूया पुढच्या बातमीमध्ये. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ दे. अद्यापही कारण स्पष्ट झालेलं नाहीये आणि नेमका तो इसम कोण होता हे देखील माहिती मिळालेली नाहीये, त्यामुळे कुठलीही स्पष्टीकरण देणं हे चुकीचं ठरणार आहे. आणि आत्ताच अर्ध्या तासांपूर्वी जे अर्धा ते एक तासांपूर्वी घटना घडली, लवकरच याच्यावरती काही माहिती मिळेल तर आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. धन्यवाद.